काही दिवसांपूर्वीच भारत आणि इंडिया या शब्दावरून राजकारण चांगलंच पेटलं होतं. तेव्हा संविधानाचा उल्लेख मोठ्या प्रमाणात केला गेला होता. निवडणुकीच्या काळात तर BJP सत्तेत आल्यावर संविधानच बदलणार अशीही चर्चा राजकीय वर्तुळात गोंधळ घालत होती. चला तर मग आज जाणून घेऊयात भारतीय संविधानाबद्दल. संविधान हा देशाचा मूलभूत पाया आहे. संविधानाद्वारे सरकारचे अधिकार, मर्यादा आणि नागरिकांचे हक्क, कर्तव्य यांची स्पष्टता मांडलेली आहे. संविधान देशाच्या शासनाची चौकट निश्चित करते. त्यामुळे जुलूम आणि सत्तेच्या गैरवापरापासून संरक्षण मिळतं. अनेक जाती, भाषा, धर्म, पंथ, रीतिरिवाज, ठराविक अंतरावर बदलणारी भौगोलिक परिस्थिती इतक्या सगळ्या हजारो वेगवेगळ्या घटकांना संविधानाच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा यशस्वी प्रयत्न घटनाकारांनी केला आहे. धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करणारे जगातील हे एक आदर्श संविधान आहे. समाजातील प्रत्येक घटकाच्या न्यायाचा व हक्काचा यात समावेश आहे. संविधानाबद्दलची ही थोडक्यात दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. अचूक व नेमक्या माहितीसाठी पॉलिटिकल वजीरला सबस्क्राईब करा.